परभणीत संविधानाची केलेली विटंबना दुर्दैवी आणि निषेधार्ह असल्याचं भाजपा नेते गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलं त्याचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्याला अटक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. संविधानाचा सन्मान राखण्यासाठी नागरिकांनी सलोखा कायम ठेवावा तसंच कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं असं आवाहनही महाजन यांनी केलं आहे.
परभणीत घडलेलं कृत्य हे काम माथेफिरूने केलेलं आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. संविधान आपल्या सर्वांसाठी सर्वतोपरी आहे, सर्वोच्च आहे. आपल्या तुम्हा सर्वांना संविधानाविषयी नितांत आदर सुद्धा आहे, पण कायदा हाती घेत सामाजिक सलोखा बिघडेल अशी कोणतीही कृती होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. कुठेही सार्वजनिक मालमत्तेचं, खाजगी मालमत्तेचं नुकसान होणार नाही याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी घेणं हे आवश्यक आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी हे सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. ते सातत्याने पोलिसांशी, प्रशासनाशी या संदर्भामध्ये संपर्क करत आहेत आणि म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं.
या प्रकरणामुळे शहरात तणाव निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनानं जमावबंदी आदेश लागू केला आहे. जनतेने अफवांवर विश्वास ठेवून घोषणाबाजी करू नये असं आवाहनही प्रशासनानं केलं आहे. सुरक्षेसाठी जमावबंदी लागू असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या घटनेचे पडसाद आज बीड जिल्ह्यात परळी इथं उमटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढत कारवाईची मागणी केली.